चला मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे Abhyas Katta ऍप्लिकेशनवर. सुरुवात करतोय आजच्या सेशनला. आपलं हे 4 नंबरचं सेशन आहे, वर्ड ऑफन कन्फ्यूज किंवा कन्फ्युजिंग वर्ड आपण ज्याला म्हणतो त्यावर आपण काम करतोय. हळूहळू पुढे चाललोय आपण, जास्त तुम्हाला हे नाहीये, तुम्हाला रिव्हिजन करायला वेळ भेटतोय, काही स्वतःचे शब्द त्यामध्ये ऍड तुम्हाला करता येणार आहे. आवाज येतोय का मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. MPSC जी करतायत, MPSC मेन्सला, कंबाईन मेन्सला, त्याच्यानंतर इतर सगळ्या परीक्षा. आणि एक खुश खबर तुमच्याकडे आहे, मी रात्रीच टाकलेला आहे, BMC, ज्याला आपण बृहन्मुंबई महानगरपालिका म्हणतो, BMC Brihanmumbai municipal corporation, त्याच्या लिपिकच्या जागा, त्याला आता नवीन शब्द मला वाटतं काही कार्यकारी सहाय्यक काहीतरी शब्द दिलाय, त्या जागा या ठिकाणी निघालेल्या आहे. 1800 प्लस जागा निघाली आहे. तिथे क्वालिफिकेशन वगैरे काय आहे त्याच्यावर मी तुम्हाला एक वेगळा व्हिडिओ आणखी बनवणार आहे, पण तुमच्यासाठी ती संधी असणार आहे. मला वाटतं 20 ऑगस्ट पासून ते फॉर्म भरायला सुरुवात होते. जे जे त्या ठिकाणी बसतील त्यांनी सगळ्यांनी ते फॉर्म भरा, कारण की ज्यांचा अभ्यास आहे आणि ज्यांना नोकरीची गरज आहे त्यांच्यासाठी मला वाटतं ती एक सुवर्ण संधी आहे. त्याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे Abhyas Katta ॲपवर, त्याचे थोडेसे डिटेल्स अजून काही बाकी आहेत, ते आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये टाकेल. Fill in the blank with correct word. बघा, I must pay my dash dash to the principal and wish him every success. I must pay my dash dash. काय? Complaints, compliments, compliments, कॉम्प्लिजेंट्स. काय म्हणणार? उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. पहिला मुद्दा हे कंप्लेंट्स म्हटलंय, कंप्लेंट्स म्हणजे तक्रार येईल का? दुसरं कॉम्प्लिमेंट्स म्हटलंय, बघा स्पेलिंगकडे लक्ष द्या. कॉम्प्लिमेंट्स म्हणजे आपण काहीतरी शुभेच्छा देतोय, समर्पकता असा शब्द आहे त्याला, खरं जर बघितलं समर्पक हा शब्द आहे. कॉम्प्लिमेंट्स बघा, कॉम्प्लिमेंट्स, सॉरी इथे हा समर्पक आहे आणि हे कॉम्प्लिमेंट म्हणजे शुभेच्छा आहे. या दोघांमध्ये फरक आहे, कॉम्प्लिमेंट्स आणि कॉम्प्लिमेंट्स मध्ये फरक आहे. समर्पक म्हणजे त्याला जुळेल असा म्हणतो आपण एखादा, त्याला समर्पक शब्द सांगा बाबा, कॉम्प्लिमेंट्स सांगा. आणि कॉम्प्लिमेंट म्हणजे शुभेच्छा देणं. हे कॉम्प्लिजेंट नावाचा शब्द हा मात्र चुकीचा आहे, असा शब्दच नाही इंग्रजीमध्ये. I must pay my dash dash the principal. कशासाठी? त्यांच्या सक्सेससाठी मी त्यांना काय करतोय, शुभेच्छा देतो आहे. बघ, देतोय, देते, काय असेल ते, आयवरून तसा काही बोध होत नाहीये. काय म्हणणार तुम्ही? इंटरेस्टिंग आहे. शुभेच्छा आहे म्हटल्यावर कॉम्प्लिमेंट्स तुम्ही म्हणणार. बघा शब्दांमध्ये कसं कन्फ्यूज करतायत, त्या शब्दांचे अर्थ तुम्हाला माहित असेल तरच हे जमणार आहे, अन्यथा नाही. ओके, चला चला, शुभ सकाळ सगळ्यांना.
ते टायपिंग कंपल्सरी आहे किंवा कसं, ग्रॅज्युएशनची पात्रता आहे का काय, ते सगळं मी तुम्हाला सांगतो. वेबसाईट तुम्हाला त्या ठिकाणी दिलेली आहे. या ठिकाणी Abhyas Katta ऍप्लिकेशन येते तुम्हाला आहे ना, आपलं ते एक्झाम अपडेट्समध्ये, एक्झाम अपडेट्स त्याची सविस्तर जाहिरात जी ना हे एक्झाम अपडेट्समध्ये आपण टाकणार आहे. तुम्हाला त्यामध्ये व्हॅकन्सीज नावाचा एक फोल्डर केलाय आपण, व्हॅकन्सीज नवीन आता जाहिराती मागच्या 8-15 दिवसात निघालेली आहे. आपण सगळं अपडेट त्या ठिकाणी देतो एक्झाम अपडेट्समध्ये. Okay, choose the correct alternative in relation to the above sentences म्हटलेलं आहे. बिलो सेंटेन्सेस म्हणावं लागेल. चला, हा म्हणजे याच्या अबव किंवा ऑप्शनच्या वरचे सेंटेन्सेस. पॅनक्रीज सिक्रेट इन्शुलिन, बघा मी सिक्रेटवर या ठिकाणी अंडरलाईन करतोय किंवा त्याला हे करतोय. She try to keep it secret from his family, हा दुसरा सिक्रेट आहे. Your letters is an open secret. बघा 3 वेळा सिक्रेट वापरलाय, स्पेलिंग मध्ये थोडे बदल आहे, करेक्ट काय आहे आणि इनकरेक्ट काय आहे. एक सिक्रेट म्हणजे ना गुप्तता आपण ज्याला म्हणतो त्यासाठी एक सिक्रेट हा शब्द आहे, बरोबर आहे, तुमच्या लगेच लक्षात आला पाहिजे तो सिक्रेट हा गुप्ततेसाठीचा एक शब्द आहे. आणि दुसरा सिक्रेट जो आहे ना तो म्हणजे झिरपण्यासाठीचा शब्द आहे. SECRET म्हणजे झिरपणे, पाझरणे. ते जे इन्शुलिन आहे ना ते झिरपतं, हे बरोबर आहे. ते कुठून, पॅनक्रीज मधून, स्वादुपिंडातून, ते सिक्रेट बरोबर आहे. She try to keep it secret from his family, हे सिक्रेट म्हणजे गुप्त ठेवणे, लपवून ठेवणे. SECRET एवढंच आहे ते सिक्रेट, हा तेवढं सिक्रेट हो तो, ते रहस्य आहे. आता इथे your letter is an open secret, इथे मात्र हा सिक्रेट आहे का, हा पाहिजे होता. हे टी इथे चुकलं, इथे सी नाही बरोबर, इथे फक्त ए आणि बी आर करेक्ट पाहिजे तुमचं उत्तर, एक नंबरचं उत्तर पाहिजे. किती जणांचं येतंय मला सांगा. इंटरेस्टिंग प्रश्न आहे, हे तुम्हाला खूप पुढे घेऊन जाणार आहे. ज्यांचं इंग्रजी कमकुवत आहे का त्यांच्यासाठी हे बेस्ट आहे सगळं. आणि मी जास्त लोड नाही आणत आहे तुमच्यावर, मी 25-30 मिनिटाचं एक लेक्चर घेतोय. हे लहान लहान लेक्चर्स बघत चला, जास्त लेक्चर आपण घेणार आहे पण ते तुम्हाला फायदेशीर होतील याची खात्री या ठिकाणी नक्कीच आहे. पुढे जातोय पुढचा प्रश्न, choose the correct option to fill in the blank. हे प्रश्न आहे ना मुख्यत्वे कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सी चे प्रश्न मी काढले, कारण की हेच रिपीट होत आहेत सरळ सेवेला. तुम्ही कालचा पोलीस भरतीचा पेपर जरी पाहिला, कालचा आपण ठाण्याचा पेपर घेतला, तुम्ही आपलं ऍपला जाऊन बघू शकता तो पेपर. त्या पेपरमध्ये ना ते कंबाईनचे जुने प्रश्न रिपीट झाले सगळे 2011 ते 18-19 पर्यंतचे विज्ञानाचे किती प्रश्न आले. त्याच्यामुळे सांगतो की तुम्हाला कंबाईनचे सुद्धा पेपर सगळ्या परीक्षांना करावे लागतील. The little girl try to dash her brother when he broke his toy. Condole, condone, console, compensate.
बघा, the little girl tried to, ती लहान मुलगी प्रयत्न करत होती. 3 नंबरचा हा या ठिकाणी प्रश्न आहे. काय तुमचं उत्तर काय येत आहे? चला पटपट पटपट या ठिकाणी हे करा. पहिलं जे कंडोल आहे ना, हे म्हणजे एखाद्याचं सांत्वन करणं म्हणतो आपण. सांत्वन म्हणजे माहिती आहे ना, एखाद्याला समजावणं म्हणतो की बाबा आरामसे. पंडित जी म्हणतायत तुम्ही खूप भारी शिकवता, धन्यवाद. MTS साठी कोणती बॅच घ्यायची? विवेकजी, ज्यांना वेगवेगळ्या परीक्षा द्यायच्या आहे ना त्यांनी सरळ सेवेची बॅच घेऊन टाका. सरळ मनपा भरतीसाठी सुद्धा सरळ सेवेची बॅच मी सांगतोय, कारण याच्यात तुमच्या इतर परीक्षा होतात, तर वेगळा काही सिलेबस नाही त्या ठिकाणी. अनेक परीक्षांसाठी एकच जो मिक्स सिलेबस आहे तो सगळा इथे आपण करतोय. ओके, पहिलं कंडोल म्हणजे सांत्वन करणे, एखाद्याला धीर देणे दुःखामध्ये त्याच्या. कंडोल म्हणजे ना, हा कंडोल जो आहे ना, हे म्हणजे सूट देणे. बघा आता हा शब्द आमच्या टॅक्सेशन मध्ये वापरला जातो. एखाद्या व्यापाऱ्याला आपण काहीतरी सूट देतोय, CONDONE, हे कंडोल हे लक्षात ठेवा. हे वरचं कंडोल म्हणजे सांत्वना करणे. कन्सोल म्हणजे सुद्धा काय, कन्सोल म्हणजे सुद्धा तेच आहे. हे जे कंडोल आहे का तसाच हा शब्द आहे. कन्सोल म्हणजे सुद्धा सांत्वन करणे. आणि कम्पेन्सेट आहे, कम्पेन्सेट म्हणजे इथे ना, इथे एखाद्याला नुकसान भरपाई देणे. एखाद्याचं नुकसान झालं बघा, हा शब्द येतो न्यूजपेपरला, नुकसान भरपाई देणे. आता the little girl try to dash her brother when he broke his toy. ती लहान मुलगी जी आहे त्याच्या भावाला त्या ठिकाणी त्याचा टॉय ब्रोक झालेला आहे, त्याला काय करण्याचा प्रयत्न करेल ती? सरळ आहे या ठिकाणी, सरळ त्याला सांत्वना करण्याचा प्रयत्न करेल ती. पण कोणतं मग ते तुम्ही म्हणाल मग 1 नंबर की 3 नंबर? 3 नंबरचं हे कन्सोल आहे, console, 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 console. Okay, exam कदाचित मुंबईला होऊ शकते किंवा बाहेरही सेंटर येतील, कारण फक्त मुंबईमध्ये 1800 जागा आहे, त्याचे भरपूर फॉर्म जर आले तर फक्त मुंबईमध्ये ते सगळं मला वाटत नाही मॅनेज होईल. कदाचित काही बाहेरच्या याच्यात सुद्धा फॉर्म येतील. तुम्हाला सेंटर चॉईसचा ऑप्शन आहे का तो बघावा लागेल. ओके, BMC साठीचा. CGL साठी सरळ तुम्ही सरळ सेवेची बॅच घेऊन टाका. ज्यांना स्पेशल असं काही इतर परीक्षा द्यायची सरळ सेवेचे कोणते या, कारण की या सगळ्या सरळ सेवा एक्झाम आहे, तुम्ही जे म्हणतायत ना त्या सरळ सेवेची एक्झाम. पुढे choose the correct option to fill in the blank. She is the only dash to her father's property. Here, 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 here. बघा, वारसा, वारसा, वारस आहे, वारसदार, त्यासाठी कोणता शब्द वापरणार? वारस, ती एकटीच वारस आहे, तिच्या वडिलांच्या प्रॉपर्टीची एकटी वारस आहे. ते वारससाठी शब्द कोणता आहे? मला वाटतं नाही चुकणार, कोणाचा चुकायलाही नको हा, कारण की हा एक जनरल आहे. पहिला जो हेअर आहे तो सशासाठी वापरला जातो, दुसरा हेअर केसासाठी वापरला जातो, तिसरा येथे येण्यासाठी आणि चौथा वारससाठी. हा HEIR. Okay, वारसासाठी, वारशासाठी शब्द आहे तो. Fill in the blank with correct alternative. बघा या ठिकाणी the inspector has kept him in the cell, cell, qual, shell. बघा, kept him in the cell कोणता? आता हे सेलवर अनेक वेळा प्रश्न आला. एक सेल म्हणजे विकणं. आता हे आमचं जुनं नाव होतं बघा, सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर. आता ते सेल ऐवजी स्टेट टॅक्स झालं, पण ते सेल्स म्हणजे विक्री, तो सेल तो विक्रीसाठीचा सेल आहे, तो एक लक्षात घ्या, इंटरेस्टिंग आहे, तो महत्वाचा आहे. ओके, पण दुसरा सेल जो आहे का, हा सेल म्हणजे एक कवच आहे, कवच, कवच कुंडल आहे, कशाचं तरी वरचं जे आपण त्याला पांघरून म्हणतोय ते साल म्हणतोय वरची ती, ते हे सेल आहे. तो तिसरा सेल म्हणजे तो अनेक यासाठी तुमचे जे पेशी असतात आपल्या विज्ञानामध्ये आपण सेल टिश्यूज त्यासाठीचा तो सेल असतो, किंवा एखादी पिशवी असते किंवा बॅटरी मधला सेल असतो, त्याच्यासाठीचा हा सेल आहे. आणि चौथा सेल जो आहे तो म्हणजे आपण समुद्र पर्यटन करतोय ते सेलिंग. आता या ठिकाणी the inspector has kept him in the dash dash. आता हा इंटरेस्टिंग प्रश्न आहे आणि मला वाटतं हा एक जनरल स्वरूपाचा प्रश्न आहे, तुम्हाला याचं उत्तर देता आलं पाहिजे. इंटरेस्टिंग हे महत्वाचं आहे. इन्स्पेक्टर म्हणजे त्या निरीक्षकाने त्याला पकडलंय, त्याला कोठडी दिली आहे, कोठडीसाठी शब्द आहे हा cell, kept him in the कोठडी, हा सेल CELL, त्याला पकडलं गैरकृत्य करताना काहीतरी, तेव्हा तो सेल वापरला गेला. हा कोठडी, पिशवी, त्या आपण जी सेल पेशी म्हणतो वगैरे असे अनेक शब्द आहेत त्याचे अर्थ होतात, लक्षात घ्या. दादा पाटील जी म्हणतात मी एक्समॅन आहे, पोलीस भरतीसाठी, पोलीस भरती एक्स सर्व्हिसमॅनसाठी सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. कसा अभ्यास करू? फक्त तुम्ही आपले दररोजचे लेक्चर जरी बघितले, बस फक्त लाईव्ह बघित राहिले आणि रेकॉर्डेड सेशन बघितले, पुस्तकं नाही वाचले, फक्त लेक्चर बघून नोट्स काढल्या तरी तुम्ही पोलीस होतात. माजी सैनिकांसाठी खरंच खूप मोठ्या संधी या ठिकाणी आहेत सध्या, ज्यांच्या थोडासा दम आहे, थोडा, खूप जास्त नाही, खूप काही असतं माजी सैनिकांमध्ये, थोडी इच्छाशक्ती, बस थोडंसं मला अभ्यास करायचा, मी दररोज 2-3 तास वाचेल, बस झाली तुम्ही पोलीस, 6 महिन्यात पोलीस. बघा या ठिकाणी IBPS, TCS आणि इतर सगळ्या परीक्षांसाठी सरळ सेवेची सुपर बॅच आहे, ग्रामसेवकची विजयी भव बॅच आहे, अभ्यास कट्टाचा हा लोगो आहे, प्ले स्टोअरवरून घ्या. तलाठी भरती आहे, पोलीस भरती आहे, त्याच्यानंतर कृषी सेवक, आरोग्य भरती, महा TET, मनपा, सगळ्या बॅचेस, TIT ची सुद्धा बॅच आहे, TIT आणि TET ची एकत्र बॅच आपण चालवतोय, दोघांसाठीचं मटेरियल. आता संध्याकाळी मी 9 वाजता TIT TET वरचं ते चाइल्ड डेव्हलपमेंटचं सेशन ठेवलंय, त्याला जॉईन होऊ शकतात जे विद्यार्थी तिकडे तयारी करतात शिक्षक भरती. Which of the following sentences is correct? I wonder why fail to pass. Gypsies wander over the country. बघा हा वांडर आहे आणि हा वंडर आहे. Answer options only A, only B, both A and B, neither A nor B. Interesting.
6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे वांडर, वंडर. पहिलं वांडर म्हणजे ना हे भटकंती करण्यासाठी, भटके असतात ना, भटके म्हणजे आपण आपल्याला काही ना फिरायचा शौक असतो, जसं मी भटकंती करतो. I wonder why fail to pass. आता तो भटकंतीसाठीचा आहे का तो खरंच? इंटरेस्टिंग आहे, तिथे या वाक्यात बरोबर वापरलाय का तो? आणि दुसरं म्हटलंय Gypsies wander over the country. आता हे वंडर म्हणजे इथे ना, इथे हे वंडर म्हणजे आश्चर्य, त्यासाठी वापरलेला हा शब्द आहे. इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे, कुतूहल, जिज्ञासा असणे, त्यासाठी तो वापरला गेलेला आहे. आता इथे जर बघितलं तुम्ही I dash dash why fail to pass. आता इथे ना नेमकं क्रॉस केलं, इथे हे वंडर हे पाहिजे होतं, वंडर इथे आश्चर्य वाटलंय आणि जिप्सीज भटकतायत म्हणजे इथे वांडर पाहिजे होतं. इथे दोन्ही चुकीचे, neither A or not B correct म्हटलेलं आहे. तुमचं उत्तर 4 नंबरचं आलं पाहिजे या ठिकाणी. आणि मला वाटतं हे चुकायला नको, हे चुकलं नाही पाहिजे. एकदा सगळ्यांनी लाईक करा लेक्चरला, आपल्या मित्रांना शेअर करत चला. खूप सारे मित्र शेअर करतायत, स्टेटसला ठेवतायत. चला धन्यवाद तुमचे अगदी मनापासून, जे जे मित्र सपोर्ट करतायत. आपण जी मेहनत घेतोय ती तुम्हाला त्या ठिकाणी फायदा करून देत असेल तर फुकटचं काम एकच आहे, जे प्रेमाने करतायत, लाईक करणे, शेअर करणे आणि सबस्क्राईब करून ठेवणे, ॲप डाउनलोड करणे. Which one of the following sentences makes some sense to you. आणि जेव्हा विद्यार्थ्यांचे रिझल्ट येतात ना तेव्हा मी लई खुश असतो. मान्य मी सगळ्यांचं तरी टाकू शकत नाही, याला टाकत नाही आपण, त्याचे काही बॅनर वगैरे काही बनवत बसत नाही. काही थोडंफार वेळ असला मला तर मी टाकत असतो कुठे टेलिग्रामला, युट्यूबच्या याला. पण जबरदस्त खूप सारे मित्र होत आहेत, सिलेक्ट होत आहेत. मला एक गोष्ट कळाली की अभ्यास करणारे पोरांचं सिलेक्शन होतं. सोपं सांगतो तुम्हाला, एकदम सोपं वाक्य. स्पर्धा परीक्षेतला अभ्यास, प्रामाणिकपणे अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन 100% होतं. याच्यात शब्द फार महत्वाचे, पहिलं प्रामाणिकपणा आणि दुसरं 100%, कारण की 100% म्हणजे लय हे एवढं दिसतं तितकं सोपं नाही आहे. पण प्रामाणिकपणा जर आला तर मग ते 100% हा शब्द सोपा होऊन जातो. या ठिकाणी तुमच्या समोर होतं, she always tells a tale of tale. Wow, कसं भारी वाक्य आहे बघा. आणि तुम्हाला विचारलं की सेन्स, कोणतं वाक्य बरोबर आहे याच्यातलं? टेल हा शब्द वेगवेगळ्या पद्धतीने वापरला, एक इथे टेल्स, टेल आणि टेल. चला आता या तिन्ही टेलचा अर्थ त्यांना कळतो का? त्यांचं हे उत्तर बरोबर आहे. दिसतं तितकं हे नाहीये, वाक्य भारी आहे, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. बघा, ही ऑलवेज, तो नेहमी काय करतो, tells a tale of tale, तो नेहमी शेपटीची कथा सांगतो. तुम्हाला मराठी अर्थ मी आधी सांगितला, तो नेहमी शेपटीची कथा सांगतो असं जेव्हा तुम्ही म्हणाल, शेपूट म्हणजे काय, कथा म्हणजे काय, सांगतो म्हणजे काय? बघा, सांगतो म्हणजे टेल्स आला पाहिजे. हे टेल म्हणजे ना शेपूट आहे, काय शेपूट आहे. हे टेल म्हणजे ना कथा आहे आणि हे टेल म्हणजे सांगतोय. मग इथे जर हा टेल्स आला चुकला, हा टेल्स आला चुकला, हा टेल्स बरोबर इथे, पण इथे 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 टेल मध्ये घोळ झालाय. 1 नंबरचं उत्तर येते. तू नेहमी शेपटीची कथा सांगतो. तुम्ही सांगतात का आपल्या घरात लहान मुलं वगैरे असली तर त्यांना आपण कथा सांगतो बघा.
He always tells a tale of tale. Interesting आहे. येस, पोलीस भरतीसाठी बॅच आहे आपली, SRPF constable सगळ्यांसाठी बॅच आहे. Abhyas Katta app आहे. ओके, तुम्हाला एखादी बॅच लावायची असेल, काही प्रॉब्लेम असेल तर या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हाला त्या ठिकाणी लिंक सुद्धा पाठवण्यात येईल, काही प्रॉब्लेम नाही. Fill in the blank with the correct word.